बीड नगरपालिकेसाठी आपण पाहतोय की सर्वच पक्षांनी मोठा जोर लावल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणुकींना विलंब झाला आणि यामुळे जी काही लांबलेल्या निवडणुका जाहीर झाल्या आणि त्याची प्रक्रिया जी सुरू झाली, यामुळे या निवडणुकीचा एक वेगळाच उत्साह आपल्याला पाहायला मिळत आहे. बीड मतदारसंघातल्या जर सगळ्या म्हणजे बीड जिल्ह्यातल्या 6 नगरपालिका जर पाहिल्या, त्यातील सर्वात महत्त्वाची जी नगरपालिका मानली जाते ती बीडची आहे आणि या बीडच्या नगरपालिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. एकूण आपण पाहिलं की राष्ट्रवादी अजित पवारांचा जो गट आहे तिकडनं विजय सिंह, आमदार विजयसिंह पंडित यांनी त्यांचे 52 उमेदवार आणि प्लस नगराध्यक्ष उमेदवार रिंगणात उतरवला आहे. जोमाने ते प्रचाराला लागले आहेत. आपण पाहतोय की डोर टू डोर प्रचार करताना ते दिसत आहेत. त्यांची टीम जी आहे नौक्यांना त्यांनी संधी दिलेली आहे आणि मला वाटतं ऐनवेळी त्यांनी खूप कमी दिवसामध्ये हे सगळं उभा केलेलं आहे आणि प्रचाराला ते जोमाने सुरुवात केलेली आहे. बीडची जर दुसरी बारामती करायचं असेल तर विकासाला साथ द्या हे त्यांचं जे घोषवाक्य आहे ते घोषवाक्य घेऊन त्यांच्या टीमसोबत ते प्रचाराला लागले आहेत. त्याचबरोबर नुकतेच भाजपमध्ये ज्यांनी प्रवेश केला ते योगेश क्षीरसागर यांनी सुद्धा खूप कमी म्हणजे घडीला जेवढा वेळ भेटला त्यापेक्षा कमी वेळामध्ये योगेश क्षीरसागर यांनी 52 उमेदवार रिंगणात उतरवले, प्लस नगराध्यक्षाचा उमेदवार, आणि ही टीम आता पूर्ण कामाला लागली आहे. आपण पाहतो की बीड शहरातील अनेक वार्डामध्ये त्यांच्या गाठीभेटी सुरू आहेत आणि त्यांच्या जो काही प्रचार सुरू आहे त्या प्रचाराला त्यांना प्रतिसाद मिळताना दिसतोय. याचबरोबर तुतारीकडून आपण पाहिलं तर आमदार संदीप क्षीरसागर एकदम मायक्रो नियोजन करून या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. त्यांनी सुद्धा 52 + 1 म्हणजे 53 उमेदवार जे आहेत ते रिंगणात उतरवलेले आहेत आणि विशेषतः तिकीट देण्यामध्ये ह्या तिघांनी सुद्धा जर आपण पाहिलं तर खूप बारीक सारीक गोष्टी खूप मायक्रो नियोजन केलं आणि ऐन वेळेला उमेदवार जाहीर केल्या, म्हणजे गुप्तता खूप पाळण्यात आली, सतर्कता बाळगण्यात आली आणि आपला उमेदवार इतरांपेक्षा कसा स्ट्रॉंग राहील याची सर्वांनीच खबरदारी घेतली. आपण पाहतोय की आता निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा प्रचार सुद्धा हे तिघं सुद्धा खूप योग्य पद्धतीने करताना दिसत आहेत आणि मतदारांकडे ज्यांचं ज्यांचं म्हणजे प्रत्येक पक्षाचं जे काही व्हिजन आहे, विकासाचे जे मुद्दे आहेत ते घेऊन ही टीम आता मतदारांसमोर जात आहे. याचबरोबर वंचित बहुजन आघाडी सुद्धा या निवडणुकीत उतरलेली आहे. त्याचबरोबर MIM सुद्धा या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार उतरून नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी आपण पाहतो की प्रचाराला आता त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आपण बीडची जी नगरपालिका आहे या नगरपालिकेकडे सर्वांचं लक्ष आहे आणि सगळेच जोमाने लागलेले आहेत. परंतु बीड नगरपालिकेत कोण ठरणार किंग मेकर हे मात्र 3 तारखेला समजणार आहे. आणि आता जे रणधुमाळी सुरू झाली आहे प्रचाराची, त्या अनुषंगाने आपण पाहतोय की सर्वत्र आता प्रचाराचं वातावरण आहे. नेमकं बीडची नगरपालिका कोणाच्या ताब्यात जाणार, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.